लोकसभा विधानसभा निवडणुकीला युती धर्म न पाळता महाविकास आघाडीचे उघडपणे काम करणारे भाजप आणि शिवसैनिक नगरपालिका निवडणुकीलाही तुतारीलाच मतदान करा असं आवाहन करणार का, असा प्रश्न विधानसभेच्या निकालानंतर सर्वसामान्य बदलापूरकरांना पडू लागलाय. राज्यात कल महायुतीला गेला असला तरी मुरबाड विधानसभेत भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी उघडपणे महाविकास आघाडीचे काम केले होते. त्यामुळे पालिका निवडणुकीत देखील हेच गणित पाहायला मिळेल का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडू लागलाय. भिवंडी लोकसभा निवडणुकीवेळी शिवसेना आणि भाजपच्या काही नगरसेवकांच्या माध्यमातून एरंजाड म्हाडा कॉलनी आणि बदलापूर शहरातील अनेक प्रभागांमध्ये खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामांचे काम करण्यात आले होते. विशेष म्हणजे त्यावेळी भाजपच्या काही नेत्यांनी देखील युती धर्म पाळला नव्हता. विधानसभा निवडणुकीलाही तेच गणित पाहायला मिळालं. लोकसभेवेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी कपिल पाटील यांच्या शहरात सभा देखील घेतल्या. मात्र काही शिवसैनिकांनी तळागाळात राहून घरोघरी महाविकास आघाडीचा प्रचार केला. यामध्ये एरंजाड म्हाडा कॉलनी परिसर या ठिकाणी उघडपणे प्रचार करण्यात आला. त्यावेळी कथोरे आणि पाटील यांचेच वाद सर्वश्रुत होते. त्यामुळे किसन कथोरे यांनी कपिल पाटील यांच्या विरोधात प्रचार केला अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. मात्र याचा फारसा परिणाम कपिल पाटील यांच्या मतांवर झाला नाही. त्यांना मुरबाड विधानसभेतून सव्वा लाखाहून अधिक मतदान झालं होतं. असं असलं तरी त्यांचा पराभव झाला होता. आता विधानसभा निवडणुकीतही युतीचे उमेदवार किसन कथोरे यांच्या विरोधात युती धर्माचा नियम तोडून किसन कथोरे यांच्या विरोधात जोरदार प्रचार करण्यात आला. कपिल पाटील आणि किसन कथोरे यांचे वाद सर्वश्रुत आहेत. तरी देखील पाटील यांच्या प्रचारात किसन कथोरे दिसले होते. मात्र कथोरेंच्या प्रचारात कपिल पाटील दिसले नाहीत. त्यामुळे नुकत्याच झालेल्या मुरबाड विधानसभेत कथोरे यांची कोंडी करण्यासाठी वामन म्हात्रे, कपिल पाटील आणि शहरातील काही भाजप नेते यांनी प्रचाराकडे पाठ फिरवल्याची चर्चा रंगली होती. आता विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. पुढील काही काळात नगरपालिका निवडणुका लागण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत स्थानिक पातळीवर राजकारण होत असलं तरी मतदार राजा सुज्ञ आहे. विधानसभेला विरोधात प्रचार करून आपल्याच माणसाची मतांची झोळी फाडणाऱ्या राजकारण्यांना बदलापूरकर कौल देतील का हे पाहावे लागेल. कारण आता युती धर्म न पाळता युतीच्याच उमेदवाराच्या विरोधात शहरात भाजप आणि शिवसेना नेत्यांनी काम केलं आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीत स्थानिक नेत्यांची भूमिका काय असणार हे पाहावे लागणार आहे. अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.